कोठला लाठीचार्ज प्रकरण अखेर तीस जणांना न्यायालयाकडून जामीन मंजूर अहिल्यानगर शहरात एकोणतीस सप्टेंबर रोजी आय लव मोहम्मद रांगोळी प्रकरणानंतर तणावाचे वातावरण निर्माण झाले होते वाढता तणाव आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि अनेक नागरिकांना ताब्यात घेतले होते आज या प्रकरणातील सर्व तीस जणांना न्यायालयात हजर करण्यात आले सुनावणी दरम्यान आरोपींच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला सर्व पक्षकारांचे युक्तिवाद ऐकून न्यायालयाने अखर सर्व तीस जणांना जामीन मंजूर केला आहे या सुनावणीदरम्यान ॲडव्होकेट शेख हफीज एन जहागीरदार ॲडव्होकेट अख्तर सय्यद शेख फाहरुख बी रफिक बेग एस आर सय्यद जावेद खान मोहसीन शेख सलीम शेख वसीम खान नवाज शेख मतीन खान असद सय्यद निसार शेख शमा शेख अरकान जागीरदार अमीर जहागीरदार आणि इतर वकिलांनी मिळून आरोपींची बाजू जोरदार मांडली या निर्णयानंतर शहरात समाधान व्यक्त केले जात असून न्यायालयाने न्याय दिल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून येत आहे अहमदनगर शहरात रांगोळी प्रकरणाच्या निषेधार्थ मुस्लिम समाजातर्फे रस्त्या रोको आंदोलन कर करण्यात आलं होतं त्यामध्ये एकूण चाळीस ते पंचेचाळीस लोकांना पोलिसांनी अटक केली केला त्यामध्ये काही अज्ञान आद्न, होते बाल गुन्हेगार होते त्यांना वगळून तीस लोकांविरुद्ध लोकांना अटक करून अहमदनगर येथील अतिरिक्त मुख्य दंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर करण्यात आले होते त्यामध्ये आरोपींना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाला होता त्यानंतर तीन तारखेला या आरोपींना कस्टडी मध्ये घेण्याचा आदेश झाला त्यानंतर यामध्ये आरोपी त्यांच्या वकिलांनी जामीन अर्ज आम्ही दाखल केला होता आणि तो जामीन अर्ज आज मान्य न्यायालयाने मान्य करून या आरोपींना पंचवीस हजारच्या जामीनवर काही शर्ती आणि आटीवर मुक्त केलेले या या संपूर्ण खटल्यामध्ये अहमदनगर मुस्लिम ऍडव्होकेटनी संपूर्ण कामकाज पाहिलं त्याबद्दल सर्व वकील वकिलांचे आभार मानतो आणि आता जामीनची पूर्तता आम्ही करत आहोत आज किंवा हो उद्या या आरोपींना नाशिक कारागृहातून सोडण्यात जामीनची पूर्तता दाखवली आणि मी सर्व अहमदनगर शहरातील नागरिकांना एक विनंती करतो आव्हान करतो अहमदनगर सा, शहरातील सामाजिक शांतता आणि सुता अबाधित राहील या दृष्टीने सर्वांनी प्रशासनाला पोलिसांना सहकार्य करावे आणि आपल्या अहमदनगर शहराची ऐतिहासिक परंपरा पुण्या गोविंद राहण्याची तसंच सर्व धर्मियांचे राहण्याची परंपरा जी आहे ती सर्वांनी आणि आपण प्रत्येक जणांनी ती पाळली पाहिजे आणि प्रशासनाला मदत केली पाहिजे आम्ही वर्तन संघटनाने राज्या वादग्रस्त मध्ये जे गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये आम्ही सर्व वकील बांधवांनी मिळून जामीन दिली आहे न्यायालयाने त्या जामीन आत मंजूर करून आमच्या कामाला यश केलं तेवढंच मला या द्वारे सर्व लोकांचा सांगायचं अपील करो इसके बाद तू ऐसा ना करेल आणि मला सगळ्या लोकांना अशी रिक्वेस्ट पण करायची आहे की नगरचं वातावरण वारंवार बिघडत आहे हे काही लोकांच्या तर सगळे बांधवाला मला विनंती आहे तर कुणी असं काय कृत्य करू नाही जेणेकरून आपल्या शहरची शांतता बघ होईल सर्व लोकांनी सालोपणे राहावे आणि एक दुसऱ्याशी वादविवाद करू नाही ज्या लोकांची जामीन झाली त्या लोकांना पण मला विनंती आहे यापुढे त्यांनी पण गोळी गुळाबीने राहावे आणि आपले नगर शहरला जेणे शांततापणे चांगलेपणे हे करावे आता लोकांचे सण वगैरे तर त्यामध्ये कुणी अनुचितपणे काही करू नये अशी माझी सांगण्याला विनंती अधिक okay. माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा